अशी मस्त आपली सुक्या वांग्याची भाजी तयार झालेली आहे. खायला खूप टेस्टी लागते. वांग्याची भाजी म्हटलं का बऱ्याच वांग्याच्या भाजीचे प्रकार आहेत. काळ्या मसाल्याची वांग्याची भाजी, हिरव्या मसाल्याची, त्याला वाटण बनवलं जातं. तर तुम्ही अशा प्रकारे पटकन सुकी भाजी वांग्याची बनवून बघा, खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत वांग्याची सुकी भाजी. तर त्यासाठी मी इथं अडीचशे ग्रॅम वांगे घेतलेले आहेत. असे काटेरी वांगे आहेत. हे वांगे चवीला खूप छान लागतात. आता आपल्याला हे कापून घ्यायचे आहेत. याचा थोडा थोडा आपल्याला साईडचा भाग काढून टाकायचा आहे, हे बाहेर आलेला. अशा प्रकारे थोडंसं देठ काढून टाकायचं आपल्याला याचं. व्यवस्थित आपल्याला ह्याच्या बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे याचा सुद्धा बाहेरचा भाग कापून काढायचा आहे आपल्याला. थोडंसं देठ काढून टाकायचं आहे. छोटे छोटे फोडी आपल्याला करून घ्यायच्या आहेत वांग्याच्या. हे कापून घेतलेले वांगे आपल्याला लगेचच पाण्यात टाकायचे आहेत, नाहीतर काळे पडतात. अशा प्रकारे पाण्यात टाकायचे आहेत कापून घेतलेले. बाकीसुद्धा आपल्याला वांगे सगळे कापून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सगळे वांगे कापून पाण्यात टाकलेले आहेत, जेणेकरून काळे पडणार नाहीत आपले वांगे. आता आपण भाजी करायला घेऊया. मी इथं भाजी बनवायला कढई ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला तीन ते चार चमचे तेल घालायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे, तर यामध्ये घालायचे आपल्याला आता अर्धा चमचा मोहरी. मोहरी व्यवस्थित आपल्याला तडतडू द्यायची आहे. त्यानंतर घालायचे आपल्याला अर्धा चमचा जिरे. जिरे आणि मोहरी व्यवस्थित आपली फ्राय झालेली आहे. तर यामध्ये घालायचं आपल्याला आता चिमूटभर हिंग घालायचं आहे. त्यानंतर मी आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या जाडसर कुटून घेतलेल्या आहेत, ते घालायचे आपल्याला.
लसूणसुद्धा आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. आपल्याला थोडं जाडसरच कुटून घ्यायचे आहेत खलबत्त्यामध्ये, मध्ये चवीला खूप छान लागतात जाडसर कुटल्यामुळे. आता यामध्ये घालायचं आपल्याला आता पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. इथं मी छोट्या चमच्याने एक चमचा साठवणीचा काळा मसाला घेतलेला आहे, ते घालायचा आहे. तुमच्याकडे नसला तर कांदा लसूण मसाला किंवा लाल मिरची पावडरसुद्धा घालू शकता. आता यामध्ये घालायचे आपल्याला आता पाण्यात टाकलेले वांगे. आता आपल्याला हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हलक्या मसाल्यामध्ये वांगे सगळे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. अगदी कमी मसाल्यामध्ये आपण आज टेस्टी भाजी बनवणार आहोत. यामध्ये पाणी घालायची गरज नाही. पाण्यात वांगे टाकल्यामुळं याला आमचंच पाणी सुटतं वांग्याला. आता यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनिट हे वाफेवर वांग शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून आपण दोन ते तीन मिनिट हे वांग्याची भाजी शिजवून घेतलेली आहे. आपल्याला जास्त पण वांगे शिजवायचे नाहीत, थोडेसे कच्चेच ठेवायचे आहेत, म्हणजे याची भाजी खूप छान लागते. वांगे लगेचच शिजल्या जातात. आता यामध्ये घालायचे आपल्याला एक चमचा जाडसर शेंगदाण्याचं कूट करून घेतलेला आहे मी, ते घालायचं आहे, म्हणजे चवीला खूप छान लागतं. परत एकदा आपण मिक्स करून घेऊया. यामध्ये घालायची आपल्याला खूप सारी कोथिंबीर. परत एकदा मिक्स करून घेऊया. वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी किंवा तुम्ही कोणताही गोड स्वयंपाक केल्यास केल्यावर हे तोंडी लावण्यासाठी खूप छान लागतं आहे वांग्याची भाजी. करायला सुद्धा पटकन होते. अशी मस्त झालेली आपली वांग्याची भाजी तयार झालेली आपली वांग्याची भाजी. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.